नाराज हो, हे मी फोटो बघा नाही, फक्त व्हिडिओ बघत बसलेलो असे.
हां.
त्याच्यामुळे मुलगा आहे ते म्हणाला दिदी नाराज हो, मी म्हणलं करूया मग.
हां. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी व्हिडिओ टाकला होता, कोणता नारळाचा व्हिडिओ टाकला होता आणि या दिदीन आपला व्हिडिओ decoration केलेला आहे, पाहू शकता. इकडे दिदी आहे बघा. खरंच सांगते, माझा व्हिडिओ बघून केलायस?
हो, तुमचंच केलंय बघून.
हां,
हे बघा.
बघा, एक आपल्या भागातील एकही कोणीतरी केलेला आहे आपला व्हिडिओ बघून. धन्यवाद दिदी. <laughs> बरं, पूर्ण आता गणपती पाहू शकताय, मस्त नारळ बनवलेला आहे, आपलाच व्हिडिओ बघून याने केलेला आहे, खूपच सुंदर. थर्मोकोल कुठून आणता
ती होय.
तिट्ट्यावर ना? किती वेळ लागला तुला ते बनवण्यासाठी?
तरी एक दिवस लागला की.
एक दिवस लागला. मला कसं 3 दिवस लागला का, माझं काम बघत बघत मी करतोय.
3-4.
हे बघा, पाहू शकता मस्त.
ही पण अशी टप्पा टप्प्यान करतात.
नाही, टप्प्या टप्प्याने, एकसारखं नाही.
खरं 2 दिवसात आवरलं सगळं.
बघा, पाहू शकता मित्रांनो, मस्त. आता जर गणपती आला की नाही, तुम्हाला पूर्ण decoration दाखवतो यांच्या घरातील. बघा, इकडे झाड केलेलं आहे, मस्त केलेलं आहे, पाहू शकताय. आपला व्हिडिओचा फायदा कोणीतरी घेतलेला आहे, मला खूप चांगलं वाटलं. ओके.
तरी म्हणलं तुमचा वाटते नाराज हो, हे मी फोटो बघा नाही, फक्त व्हिडिओ बघत बसलेलो असे.
हां,
त्याच्यामुळं काय कळाय नाही.
म्हणजे मोबाईलला आलं ते स्क्रॉल करत करत हे केलंस काय?
होय. मग मी बसलेलो बघत, मग आमच्या म्हणजे मामींचा मुलगा आहे ना, ते म्हणाला दिदी नाराज हो, मी म्हणलं करूया मग.
हां. <laughs>
एवढं काय.
ओके ओके, thank you दिदी. माझा व्हिडिओ तरी बघून ते केलेला आहेस, चांगला केलेला आहेस. आणि परत बघूया आता पाठीमागे गणपती आल्यानंतर उद्या परवाशला येईलच लवकर यांच्या घरातला पूर्ण व्हिडिओ.
पुढं माग.